श्रीराम गल्ली येथील त्रिमूर्ती गणेशोत्सव तरुण मंडळाच्या नूतन अध्यक्षपदी नारायण गडदे यांची एकमताने निवड करण्यात आली. सालाबादप्रमाणे त्रिमूर्ती गणेश मंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत नूतन अध्यक्षपदी नारायण गडदे, उपाध्यक्ष स्वामीराव भोसले, खजिनदार विजय स्वामी, रोहित सुतार, सचिव कैलास मलगोंडा, कार्याध्यक्ष सोमशेखर मलंग, विनायक सुतार, तेज सजावट विनायक भोसले, प्रतीक स्वामी, तर मिरवणूक प्रमुख म्हणून ज्येष्ठ पत्रकार प्रशांत भगरे, शिवानंद फुलारी, अरविंद पाटील, सोमशेखर जमशेट्टी यांची निवड करण्यात आली. या बैठकीस मंडळाचे अविनाश मंगरोळे, बाबूराव रामशेट्टी, अशोक मलगोंडा, विश्वनाथ स्वामी, संतोष भोसले, ज्ञानेश्वर भोसले, संदीप कुंभार, सचिन स्वामी, बाळू पाटील, हनुमंत सुतार, धनंजय गडदे, प्रथमेश स्वामी, सिद्धू रामशेट्टी, काशीराया मलगोंडा, महेश पाटील, विजय मलंग, श्रीशैल साळी, किरण वेदपाठक आदी उपस्थित होते. सदरील मंडळास 50 वर्ष पूर्ण झाली असून या मंडळाने विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक देखावे दरवर्षी सादर करत असतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.